शेतकरी मित्र, आपण जर ऊसाची लागवड केली असन आणि ऊसाची लागवड केल्याच्या नंतर तुमच्या ऊसामध्ये जर फुटव्याची संख्या जर निघत नसन, खालून जे फुटवे दिसते हे जर फुटवे येत नसते तर त्याचे काय कारण असू शकते, तर ह्या विषयावर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सर शेतकरी मित्र, आपण AI टेक्नॉलॉजीच्या आधारे आपण ऊस शेती करतो हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि सध्या ही जी ऊसाची लागवड केली ह्या लागवडीला आज जवळपास 40 दिवस पूर्ण झाले आहेत. 25 दिवसाचा ऊस असताना आपण ह्याच्यामध्ये एक व्हिडिओ केला होता, त्यावेळेस आपण दाखवून दिलं होतं की आपले ऊसाचे कोंब जे आपले फुटवे आहेत हे कसे निघायला लागलेत. तर आज पण बघू शकता आपण आज आपण जे व्हिडिओ करायला होतो ह्याला 40 दिवस आज पूर्ण झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही की ऊसाला फुटव्याची संख्या कशी येते, हो का, 1 2 3 4 5 आणि हे मेन एक सहावा. तर अशा प्रकारे प्रत्येक जागेवर 6 7 6 7 असे फुटवे निघायला चालू येतं. पण जर आपण जर बघितलं तर आपले जे भरपूर शेतकरी आहेत त्यांचे मला बऱ्याच जणांचे फोन आले, त्यांची एकच समस्या होती की बाबा आमचा ऊस लावून जवळपास 2 महिन्याच्या आसपास होत आले आणि आणखीन फुटवे आम्हाला निघत नाहीत, तर त्याचे काय कारण आहेत फुटवे न निघण्याचे? तर ह्या वर्षी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आपला पाऊस जास्त झाला होता आणि पाऊस जास्त झाल्यामुळं सगळीकडे गार वातावरण आहे आणि थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपल्याला ही गोष्ट कशी लक्षात आली, ज्यावेळेस आपण AI टेक्नॉलॉजीनं ऊसाची शेती करायला होतो, आमच्या गावामध्ये 25 शेतकऱ्याचं मिळून एका जागेवर वेदर स्टेशन बसवलेलं आहे आणि त्याचे जे बाकीचे जे मशीन आहे, सेन्सर आहे ते आपल्या प्रत्येकाच्या शेतात बसवलेले आहेत. असे ज्या जागेवर आपण ड्रिपनं पाणी देतो अशा जागेवर आपले सेन्सर बसवलेले आहेत, NPK दाखवणार आहे, पुन्हा आणखीन आपलं जे पीक आहे ह्याच्या मुळ्याची वाढ कशी व्हायला लागली, त्यामुळे अन्नद्रव्य घ्यायला लागल्यात का, पुन्हा आणखीन पाणी दाखवणार आहे, जमिनीचं तापमान पण दाखवून देणार आहेत, आपण पाणी किती दिलंय, आता पाणी देण्याची गरज आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हे AI टेक्नॉलॉजीचं हे वेदर स्टेशनतून तिथून आपल्या मोबाईलवर मेसेज येत असते. तर आज मी तुम्हाला मुद्दाम एक मेसेज दाखवून देतो की आपल्या जमिनीमध्ये फुटवे निघत नाहीत ह्याचे काय कारण आहेत. तर ह्या पहा, ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मेसेजमध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे की जमिनीची आज ओल किती आहे हे आपल्याला इथं दाखवून दिलेलं आहे. प्राथमिक जमिनीचा ओलावा म्हणजे ओल किती आज जमिनीमध्ये 49.50% इतकी जमिनीची आपल्या ओल आहे. आणि मातीचं तापमान बघा, आज महत्त्वाची गोष्ट कोणची आहे तर हे मातीचं तापमान बघा 19.80 अंश सेल्सिअस, म्हणजे जमिनीचं तापमान जे ते एकदम कमी आलेलं आहे, आपल्या जमिनीचं तापमान कमी आलेलं आहे. त्याच्यामुळं जर आपल्या जमिनीमध्ये जर आपल्या ह्या ऊस पिकासारखे जे आपलं पीक आहे ह्या पिकाला जर फुटवे जर व्हायचे असतील तर 20च्या पुढं ते 28 अंश सेल्सिअस इतक्या आतमध्ये आपलं हे जमिनीचं तापमान असलं पाहिजे. आणि ह्या वर्षी थंडीचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं थंडी कमी म्हणजे तापमान कमी व्हायला लागलं आहे आपल्या जमिनीचं, त्याच्यामुळं फुटव्याची संख्या निघत नाही. भरपूर शेतकऱ्याचे फोन आले किंवा भाऊ आमचे ऊसाचे फुटवे निघानात, तर त्याचं काय कारण असू शकतंय? तर हे जे आपल्या समोर जे दिसते, आमच्या इथं काही फुटवे झालेले. ज्या वेळेस आपण हे ऊसाचं रोप आणलं त्यावेळेस ऊसाचं वयच कमी होतं, त्याच्यामुळं पण फुटवे निघण्यासाठी वेळ लागला. भरपूर जण असे आहेत की आम्ही ऊस लावल्याच्या नंतर 20 दिवसात 25 दिवसातच आमचे चांगले फुटवे आले, ह्याच्यापेक्षा मोठा ऊस झाला असं लोक जे सांगतात त्याचे कारण असते की त्यांनी रोपच जास्त वयाचा लावलेला असते, त्याच्यामुळं फुटवे हे त्यांना लवकरात लवकर मिळत असते. आणि आपण जे रोप लावलंय हे VSI कडं रोपाची ह्या वर्षी उपलब्धता नव्हती, म्हणून जरा जे रोपं तयार झाले तसेच गडबडीत लवकर आणलेले आहेत कमी वयाचे रोपं आणि इथं लावलेले, त्याच्यामुळं फुटवा निघण्यासाठी थोडा वेळ लागलेला आहे. आज आपले 40 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 40 दिवसामध्ये एकदम चांगल्या प्रकारे हे आपल्या ऊसाला फुटवा व्हायला लागला आहे. तर ह्याचं कारण आहे आपण जे आपण आपलं जे पूर्ण शेड्यूल आहे हे तर मी सगळ्या आपल्या शेतकऱ्यासाठी टाकतोयच मोबाईलवर, पण त्याच्यासोबतच आपण ह्याला काय केलं तर होमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रन हे आपण ह्याला एक फवारणी पण घेतली होती की बाबा हे जर आपण जर वापरलं, ह्याची फवारणी जर केली वरून, तर फवारणी केल्यामुळं ह्याच्यामध्ये एक गरमी पैदा होती थोडीशी आणि फुटवे निघण्यासाठी पण काम करते. पुन्हा आणखीन शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यापाशी ड्रीप आहे अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की ह्या दिवसामध्ये पाणी देत असताना सकाळी सकाळी आणि संध्याकाळी पाणी न देता फक्त दुपारी पाणी द्या. पुन्हा पाण्याचा वापर कमी करा, कमी त्याला वल असली पाहिजे, अशा हिशोबाने पाण्याचं नियोजन करा. म्हणजे मग तुमच्या शेतामध्ये जे तुम्हाला प्रॉब्लेम यायला लागला किंवा फुटवे नाही होणे, तर हे प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.